नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अखिल भारतीय साहित्य संमेलन जे नवी दिल्लीला होत आहे, या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं मी फक्त 3 मिनिटामध्ये माझी भूमिका या ठिकाणी सांगतोय. या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांची आत्ताच बातमी समजली दुपारी 2 वाजता की शरद पवार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या साहित्य संमेलनाचं निमंत्रण देणार आहेत. मित्रांनो, हे साहित्यिक मंडळी नेहमी संघ आणि भाजपच्या विरोधामध्ये बोलत असतात. हिंदुत्वाच्याला देखील या लोकांनी विरोध केलेला आहे. अनेक वेळेला या साहित्यिकांनी आपले पुरस्कार परत करून भाजप सरकारचा निषेध देखील केलेला आहे. परंतु ह्या साहित्यिक मंडळीची दुटप्पी भूमिका मांडण्यासाठी मी आज हा व्हिडिओ केलेला आहे. शरद पवारसारख्या ज्येष्ठ माणसाला पुढं करायचं, स्वागताध्यक्ष करायचं आणि सत्तेमध्ये असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या अनुदानाचा फायदा घ्यायचा, अशा प्रकारची दुटप्पी साहित्यिकांची भूमिका नेहमी राहिलेली आहे. पडद्याच्या पाठीमागं हिंदुत्वाला विरोध करायचा आणि पडद्यासमोर मात्र नरेंद्र मोदींना आणून सरकारचं अनुदान लाटायचं, महाराष्ट्र सरकारचा पैसा घेऊन साहित्य संमेलन करायची, अशा या आर्थिक उलाढाल करणाऱ्या आणि उधळपट्टी करणाऱ्या साहित्यिकांच्या मांदियाळीमध्ये शरद पवार स्वागताध्यक्ष झालेले आहेत. शरद पवार ज्यावेळेस सत्तेमध्ये नसतात तेव्हा नेहमी साहित्यिकांच्या वर्तुळामध्ये फिरतात, कारण हेच साहित्यिक त्यांचे मित्र आहेत. मित्र असण्याबद्दल आमचं दुमत नाही, आम्ही त्याच्यावर आक्षेप घेणार नाही, परंतु आम्ही एक साधा पत्रकार आहे. मी काय शरद पवारांची बाजू घेतोय किंवा त्यांना विरोध करतोय असा विषय नाही, परंतु या पाठीमागं साहित्यिक कशा प्रकारे आपलं लाभाचं, फायद्याचं आणि सरकारच्या तिजोरीवर डोळा ठेवून कशा प्रकारचे साहित्य संमेलन आयोजित करतात याचं मी तुम्हाला उदाहरण देतोय. शरद पवारांना पुढं करून पंतप्रधानांना निमंत्रण देणं हा साहित्यिकांचा पराभव आहे. वास्तविक साहित्यिकांनीच या पंतप्रधानाला निमंत्रण द्यायला पाहिजे होतं. त्यांनी शरद पवारांना का पुढं केलं आहे हा माझा आज प्रश्न आहे. प्रधानमंत्री येतील नाही येतील हा दुसरा मुद्दा आहे, परंतु महाराष्ट्रातले जे मराठी साहित्यिक आहेत, जे अखिल भारतीय पातळीवर दिल्लीला साहित्य संमेलन करत आहेत, त्यांना शासनाच्या फायद्याची कशी गरज आहे? राज्य आणि केंद्र सरकारच्या पैशावर हे साहित्य संमेलन कसं होत आहे याचा मी एक नमुना देण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. एवढंच जर नरेंद्र मोदीबद्दल प्रेम आहे तर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना साहित्य संमेलनाचं निमंत्रण द्यायला पाहिजे किंवा मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी दोघांनाही निमंत्रण द्यायला पाहिजे. कारण हिंदुत्वाचा विचार संघ आणि मोहन भागवत आज पुढे घेऊन जात आहेत किंवा या सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. पुरोगामी आणि हिंदुत्ववादी अशा प्रकारचा जो भेदभेद या साहित्यिकांमधून केला जातो तो केवळ दाखवण्यापुरता असतो, केवळ आपल्या चळवळीला चालवण्यापुरता असतो, हेच मला या निमित्तानं सांगायचं आहे. नमस्कार.